एकात्मिक पाणलोट विकास कार्यक्रमांतर्गत पाणलोट रथ यात्रा आणि वॉटरशेड जनभागीदारी कप दोन हजार पंचवीस या महत्त्वपूर्ण उपक्रमाचा शुभारंभ आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उपक्रमानिमित्त श्रमदानात सहभाग घेत ग्रामस्थांशी संवाद साधला. गावाच्या जल व्यवस्थापनासंदर्भात जनजागृती आणि सहभागाचे महत्त्व अधोरेखित करत भविष्यातील टिकाऊ शेतीच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकले गेले. या कार्यक्रमाला पाणलोट व्यवस्थापन विभागाचे केंद्रीय सचिव नितीन खाडे, नाम फाउंडेशनचे अध्यक्ष मल्हारदादा पाटेकर, सीईओ गणेश थोरात यांच्यासह अनेक मान्यवर अधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.